सरपंच पद आरक्षणासाठी पुन्हा सोडत. राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून मार्च 2025मध्ये अधिसूचना काढून इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या म्हणजेच ओबीसी सरपंच पदासाठी 26.4% आरक्षण देण्यात आले होते. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसींच्यासाठी 27% आरक्षणाला मान्यता दिल्याने ग्रामविकास विभागाने पूर्वी दिलेले आरक्षण बदलण्यात आले आहे. लवकरच तालुकानिहाय सरपंच पदाचा आरक्षण कोटा निश्चित करून तो संबंधित जिल्हा परिषद व पंचायत समित्यांना कळविण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सरपंच पदाचा कोटा प्राप्त झाल्यानंतर तालुकानिहाय आरक्षणाचे जाहीर करण्यात येणार आहे. या आरक्षण सोडतीच्या प्रक्रियेनंतर गावागावात सरपंच पदासाठी कोणत्या प्रवर्गाचे आरक्षण लागणार आहे हे स्पष्ट होणार आहे. यामुळे गाव पातळीवरील राजकीय समीकरणे बदलणार असून यामुळे स्थानिक पुढाऱ्यांचे लक्ष या प्रक्रियेवर केंद्रित झाले आहे. राज्यात 12,496 महिलांना थेट सरपंच पदाची संधी मिळणार असून यामुळे महिलांच्या नेतृत्वात वाढ होऊन गाव पातळीवर सामाजिक बदल घडण्यास चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तसेच या नव्या आरक्षणामुळे खुल्या प्रवर्गात गेलेली काही ओबीसी पदे पुन्हा ओबीसी प्रवर्गात येणार असल्याने नव्याने सरपंच आरक्षण सोडत घेण्यात येणार आहे.